भूमिपूजन झालेलं आहे. त्याचबरोबर रात्री घेतलेल्या बोरचं पाणीपूजन पण आत्ताच झालेलं आहे. पांडुरंगाच्या कृपेनं आम्हाला नक्कीच माहिती होतं साहेब की खऱ्या अर्थानं पांडुरंग आपल्याला कसल्या पद्धतीनं आपला हात सोडणार नाही. भूमिपूजनाचा कार्यक्रम तर होणारच होता, परंतु पाणीपूजन बोर घ्यायच्या आधी पाणीपूजनाचं नियोजन आम्ही केलं होतं, कारण की आम्हाला नक्कीच वाटलं होतं, कारण की ज्या पद्धतीनं कार्य चांगले चाललेलं असतं त्या पद्धतीनं त्या ठिकाणी पांडुरंग सहाय्य असतो आणि या माध्यमातून पार डायरेक्ट मोटर वायर वगैरे डीपीचा पार लागेल त्या पद्धतीचं साहित्य आम्ही बरोबर करंदीवरूनच आणलेलं होतं. योगायोगाने जवळजवळ पाचची मोटर, 5 हॉर्स पॉवरची मोटर चालेल अशा पद्धतीने पाणी चाललं होतं. ज्या वेळेला पाणी 135 फुटावर होतं त्यावेळेला जवळजवळ 50 फूट उंच पाणी गेलेले बाहेर याच्यात आहे, पाठवलेलं आहे. म्हणून तो या ठिकाणी खऱ्या अर्थानं आज आपला करंदीचा योग आलेला आहे. गेल्या 8 वर्षापूर्वी या ठिकाणी ही जागा आपण घेतलेली होती 5 गुंठे. गोरखदादा आणि संपूर्ण दिंडी मंडळाच्या माध्यमातून, संपूर्ण ग्रामस्थांच्या आणि वारकऱ्यांच्या माध्यमातून 5 गुंठे जागा घेतलेली होती. परंतु जशा पद्धतीनं देर से पहिले नाही का आणि समय से पहिले आणि भाग्य से ज्यादा किसी को कुछ नहीं मिलता, म्हणजे या माध्यमातून वेळेच्या आधी कुणाला काही मिळत नाही आणि भाग्यात असेल तेवढंच मिळतं. तशा पद्धतीने या ठिकाणी आपल्या करंदीकरांचं भाग्य असं आहे की जर आपण 8 वर्षापूर्वी इमारत बांधली असती तर अशाच पद्धतीचा आपल्याला प्रॉब्लेम आला असता. आज नगरपालिकेच्या सभेतून या ठिकाणी आहेत ना सचिन शेठ शिंदे नगराध्यक्ष आहेत ते आणि DPDCचे सदस्य या ठिकाणी अशोकराव ढोकलेंच्या माध्यमातून त्यांचे सहकारी आहेत, त्यांच्या माध्यमातून साहेब सुद्धा या ठिकाणी या कार्यक्रमाला उपस्थित आहेत. करंदीकरांचं भाग्य आपण या ठिकाणी मोठं समजायचं. आणि आपण जर अशा पद्धतीची इमारत बांधली असती तर दिवसेंदिवस पार्किंगचा प्रश्न अतिशय या ठिकाणी आहे आणि म्हणून आपण खालचा मजला सर्वांच्या माध्यमातून खालच्या मजल्यासाठी साहेब आपण सगळा पूर्णपणे पार्किंगसाठी ठेवलाय, वर समजला महिलांच्यासाठी आणि त्याच्यावर समजला पुरुषांच्यासाठी असं या ठिकाणी आणि 5 मजलीचा प्लॅन काढलेला आहे सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने. साहेब आम्हाला आमच्या करंदी गावचा अभिमान असं वाटतो की 41 सभासद आपल्याला घ्यायचे आणि आपण 41 सभासद ज्या वेळेला असतील त्यावेळेला एक सभासदाने 1 लाख रुपये भरायचे आणि सदस्यत्व प्राप्त करून घ्यायचं. परंतु जरी सभासद आज झाले, सदस्य झाले, विश्वस्त जरी ते 41 झाले तरी पण जो एखाद्या वेळेला एक नुसता वारकरी असेल त्याच्याकडे द्यायची पैसे, 4 पैसे द्यायची जरी परिस्थिती नसेल, परंतु त्याची जरी चांगल्या पद्धतीने त्यांनी जर या ठिकाणी सूचना केली तर संपूर्ण सगळं ऐकलं जाईल त्याचं. म्हणजे हे चार फक्त 41 सभासद आपले कशासाठी आहेत, नियोजन करण्यासाठी आहेत. परंतु उत्स्फूर्त एक महिन्यात 41 म्हणले आम्हाला घ्या आम्हाला घ्या अजून म्हणत होते. मग आम्ही 51 सभासद केले आणि आता 51 सभासद सुद्धा पूर्ण झालेले आहेत. आता याच्या व्यतिरिक्त आपल्याला ट्रस्टीमध्ये करता येत नाहीये, म्हणून मी दिलगिरी व्यक्त करतो. बाकीचे जे देणारे सभासद होते 1-1 लाख रुपये देणार होते, 51 लाख रुपये आपले या आता आता होणार आहेत, म्हणजे झालेच आहेत म्हणायचं. 8-15 दिवसात महिन्यात या पद्धतीत काम जर सुरू झालं तर ते पैसे सुद्धा आपल्याला मिळणार आहेत. आणि अशा पद्धतीने अतिशय उत्कृष्टपणे या ठिकाणी हे भूमिपूजनाच्या कार्यक्रमाला सचिन शेठ आलेले आहेत. पहा, सचिन शेठ शिंदे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आपल्या ग्रामपंचायतचे सरपंच प्रवीण शेठ ढोकले परत आलेले आहेत. नामदेव ठाकूर चेअरमन आलेले आहेत खेडचे आणि पांडुरंग काकडे कने हा कॉन्ट्रॅक्टर हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. त्याच पद्धतीने आपले ज्येष्ठ मार्गदर्शक आणि बिल्डिंग कॉन्ट्रॅक्टर दौलत बापू आहेत, संत आलाव सर संतोष भाऊ आहेत, अशोकराव आहेत, दिंडी मंडळाचे अध्यक्ष गोरखदात गोरखनाथ आहेत, वकील साहेब आहेत, कांताराम नप्ते, सुभाष सरपंच आहेत, अनिल बापू झेंडे, सूर्यकांत दरेकर, मोहन काका माऊली वगैरे आणि राजभाऊ ढोकले आणि सर्व कार्यकर्ते. आता नाव घ्यायला वेळ लावत नाही, सर्व कार्यकर्ते आणि पीटर वगैरे सगळे अण्णा आणि या आपल्या सगळ्यांच्याच माध्यमातून सगळ्यांच्या सहकार्याने या ठिकाणी बापूंनी सांगितलं म्हणजे 6 महिन्यात, 7 किंवा 8 महिन्यात याच्या कधी आपल्या पंढरपूरच्या आषाढी वारीच्या आधी काम पूर्ण झालं पाहिजे ही बापूंनी इच्छा तयार केलेली आहे. आणि आपल्याला आपल्या गावचा एक एवढा आदर्श आहे की काम चालू असताना कसल्याही पद्धतीचा साहेब निधी आम्हाला कमी पडत नाही. उत्स्फूर्तपणे का ज्या पद्धतीने चांगलं काम असतं आणि चांगल्या कामाला सर्व ग्रामस्थ सहकार्य करत असतात, अशा माध्यमातून ही इमारत वारकरी भुवन अतिशय चांगल्या पद्धतीनं जवळजवळ 3,750 स्क्वेअर फूट आपलं बांधकाम, 10,000 स्क्वेअर फूट बांधकाम होणार आहे. आणि तिसरा मजल्या 3 मजलेपर्यंत आता आपण बांधणार आहे आणि 2 मजल्याचा आपण प्लॅन ठेवणार आहे पुढच्या पिढीसाठी. आम्हाला आता ह्या पिढीला आम्हाला 3 मजले बाद झाले, भरपूर आम्हाला त्या पद्धतीने होतील, परंतु भावी काळामध्ये जमीन मिळणार नाही म्हणून 5 मजल्याचा प्लॅन आपण केलेला आहे. परंतु आता ज्या वेळेला 5 मजल्याचा प्लॅन करायचा आहे त्यावेळेला त्या फाउंडेशन तशा पद्धतीने स्टील आपल्याला जास्त जाणार आहे थोडंफार, तर ते पण सहन करायचं आपल्याला पुढच्या पिढीसाठी. म्हणून अतिशय चांगल्या पद्धतीने आपण खूप मोठ्या संख्येने महिला मंडळ आलं आणि सर्व ग्रामस्थ आणि या पंचक्रोशीतील मान्यवर आणि नगराध्यक्ष साहेब आपण खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपण आलात. मी सगळ्यांना धन्यवाद देतो. एवढ्या मोठ्या संख्येने 250 किलोमीटरवरून आलेले आहेत सगळे, म्हणजे एक उत्स्फूर्तपणे मनात स्फूर्ती निर्माण झालेली आहे की आपल्या गावाचं 10-15 वर्षापासून जी अडचण होती ती दूर करण्याचा आपण सगळ्यांच्या सहकार्याने प्रयत्न करणार आहोत. पुन्हा एकदा या ठिकाणी आपण सर्वजण उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या सर्वांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो, आभार व्यक्त करतो. आणि यानंतर सरपंच प्रवीण शेठ ढोकले, आपण मान्य या ठिकाणी आपलं मनोगत व्यक्त करायचे. त्यानंतर ॲडव्होकेट कांताराम नप्ते.
यांचा घ्या ना सन्मान, यांचा घ्या.
अशोकराव ढोकले, ग्रामपंचायत सदस्य आणि राघू साहेब यांनी या मान्यवरांनी आपलं मनोगत व्यक्त करायचे आणि नंतर डमे सर आभार मानतील.
मी आभार सर बोलतील, मी आभार मानतो.
मान्यवरांनी मनोगत व्यक्त करायचं, नंतर पाहुण्यांचा सन्मान होईल. 2-2 मिनिटामध्ये आपलं करून घ्या, मनोगत व्यक्त करा.
आज या ठिकाणी सर्वप्रथम विजयादशमीच्या आणि दसऱ्याच्या आपण सर्वांना मी खूप खूप सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. आदरणीय सचिन शिंदे, आपणासही आमच्या करंदी ग्रामस्थाकडून मी या विजयादशमीच्या खूप खूप सदिच्छा आणि शुभेच्छा देतो. खऱ्या अर्थाने 8 वर्षापूर्वी पाहिलेले स्वप्न आज प्रत्यक्षात उतरत असताना त्या दिंडी मंडळाचे अध्यक्ष गोरखदादा असतील, शिवाजी महाराज, अनिल बापू.